त्यांचा दबाव वाढला आहे का दबाव जागेवर आहे का दबावच नाही, हे मी काय सांगू शकतो. मी भाजपचा माणूस आहे, भाजपवाला मी कशाला राष्ट्रवादीचं सांगू. परंतु राष्ट्रवादीवाल्यांनी जो काही विचार करायचा तो त्यांनी करावा. राष्ट्रीय अध्यक्ष साहेबांनी, प्रफुल्लभाई पटेल आहेत, भुजबळ साहेब आहेत, तटकरे साहेब आहेत, ते वरिष्ठ नेते मंडळी जे आहेत यांनी त्यांच्या बाबतीतला काय तो निर्णय करावा.
SIT नंतर आता
मी काय म्हणतो, राष्ट्रवादीतल्या अंतर्गत प्रश्नाच्या बाबतीत माझ्यासारख्या पामरानं, मज पामराने काय बोलावे.
आता न्यायालयीन समिती काल गठीत करण्यात आलेली आहे, माजी न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय. तुम्हाला वाटतं आता याच्यातला फास आवळला जातोय आणखी SIT नंतर काही?
100% एखादी जरी त्रुटी पोलीसकडून राहिली तर न्यायालयीन चौकशीमध्ये कसल्याही प्रकारची त्रुटी राहू शकत नाही. म्हणजे या जे कोणी आका बाका काका चाचा मामा हे सगळे जे लोक आहेत याच्यातले, ज्यांनी ज्यांनी संतोषला अतिशय निर्दयपणे क्रूरपणे मारलेला आहे ते सगळेच्या सगळे फासावर जाण्यासाठी निश्चितच न्यायालयीन चौकशीची सुद्धा या ठिकाणी फायदा होईल. आदरणीय <clears throat> न्यायालयानं ही चौकशी लवकरात लवकर पूर्ण करावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी.